हां, बघ इकडे बघ जरा.
असा इकडे तिरपा उभा राहा.
हां, आता तिकडे एक काम, आजोबांच्या पाया पड.
थांबा जरा देवाकडे.
हां, देवाकडे काय तर मागचं चालेल.
देवाकडे माग बाय काय तर जोरात.
अशा तऱ्हेने आम्ही चाललो आता साखरपुड्याला. माझी मुलगी विनिता साळवीची साखरपुडा आहे. ते घरच्या देवाच्या पाया पडून आता आजोबांच्या पाया पडते. आजोबा चांगला आशीर्वाद द्या. चला.
थांबा, तुमच्या पडतोय पाया.
अरे आमच्या कशाला,
मग मम्मी पप्पांच्या पडू शकतो.
चला आता आवरा पटकन.
मग आता हय त्यांच्या पड
त्यांच्या पण
मी या करते.
सगळ्यांच्या.
आताच्या पण पड, आताच्या पण पड,
चल सगळ्यांच्या पड आता.
चावी तुला
यो फोन कोणचो?
आताच्या पण पड, आपल्या या मामीच्या पण पड.
हा
बस मोठे मामीच्या पडलं भरपूर झाला.
हॅलो, येतो येतो आम्ही येतो.
मोठ्या मावशीच्या.
खालीच हो.
मामी
येतो आम्ही.
अरे पडतं.
अरे
इकडे बघ जरा विनया.
हा विनूला घरा.
मी उठलेच नाही पाया.
हा नाही नाही थांब.
चला अशा तऱ्हेने आम्ही चाललोय साखरपुड्या.
हा चल चल.
तरी सगळं घेतलास ना?
घेतले ना.
एव्हरीथिंग घेतलं.
चला आम्ही चाललोय साखरपुड्याला. आता आता चाललोय हॉलवरती. सर्वांना नमस्कार, सर्वांना शुभेच्छा.
हा हा हा, या. हे तुम्ही ब्लॉग मध्ये येशाला मी.
मुलगा मुलगी अंगठी घालताना माझी मुलगी विनिता साळवी आणि मुलगा विनय वसंत सरवणकर, तालुका राजापूर, गाव आंगले. अशा तऱ्हेने साखरपुड्याचा समारंभ. अंगठी नाही खरं हे बोलणी करतायत, म्हणजे आपण बोलणी मुलगा मुलगी दाखवण्याचा जो कार्यक्रम असतो तो कार्यक्रम चाललेला आहे साखरपुड्याच्या अगोदर चालीरीतीप्रमाणे.
काही पाहुणे मंडळी आप्तष्ट उपस्थित. दुसरी आवाज कमी बोल बोल थोडा. अशा तऱ्हेने मुलगी आपला परिचय, शिक्षण सांगते वेळी. हे मुलाकडील पाहुणे अपशिष्ट, त्यांचे गाववाले, वाडीतले. विनिता विनय साखरपुडा. अशा तऱ्हेने आता पुढे येऊन बसलेत आहे. धडपड करणारा मुलीचा मामा दीपक पाष्टे आणि आपल्या चालीरीतीप्रमाणे 5 सुवासने साखरपुड्याची साडी जे आले असते ओटी, त्याची पूजा करताना सीमा साळवी, भोवड वहिनी आणि कोण आहे तर रूपा साळवी, रत्ना टुकरुल, पाठीमागे कोण आहे दिसत नाही मला. अशा तऱ्हेने 5 सुवासनी. हां, मोठा मामा बोलणी करताना आपले वाडीतले गावकरी साखरपुड्याची मांडणी करताना जुन्या चालीरीतीप्रमाणे परंपरा अजून आपण चालू ठेवलेली आहे. साखरपुड्याचा मांड, पानाचे विडे, बुवा उदय साळवी समोर उभे आहेत, चुलते प्रकाश साळवी, सुधाकर भोवड, अशा तऱ्हेने बाळ्या खांडेकर, भास्कर बंडबे, नरेश शिंदे,
मामाचं नाही.
अशा तऱ्हेने आपले मांड भरून झालेलं आहे. आणि आम्ही आता देवाला गाराणा घालतो. मी पूजा केली मांडाची आणि माझे वाडीतले गावकरी.
श्री आप्पा राजाराम भोवड आप्पा यांचे चांगलं सहकार्य. मग जुने जाणते लोक त्यांना सर्व कशी गाराणी घालणे काय घालणे सर्व त्यांना माहिती आहे. त्यांनी चांगलं सहकार्य केलं. आता मांड घालून झालेला आहे. आता आम्ही बाजूला नारळ ठेवलेत.
का हवा?
सगळे आपले ग्रामदैवत, ग्रामदैवत, कुलदैवत जे आपले आहेत ते दैवत त्यासाठी नारळ ठेवून आता गारणं घालणार आहेत.
ए पोए हे कर, हे पण गरम होत आहे.
गारणं घालायचं काम आता सुरू झालेलं आहे. कारण कुठलं का आपण कार्यक्रम करतो पहिले आपले घरचा देव, ग्रामदैवत अशांना आपण एक साथ घालतो. बघा हे कार्य निर्विघ्न पार करून देत. आता एंट्री झालेली आहे रमेश हरियान, दीपक हरियान यांची वाडीप्रमाणे. राजाराम भोवड यांच्या बाजूला श्री प्रकाश साळवी माझे चुलते.
अशा तऱ्हेने आता मुलगा आणि मुलगीची एंट्री होत आहे मांडाच्या इथे. आणि फुल असं आपले इथं चिंतक आलेले आहेत साखरपुड्यासाठी. जवळजवळ 300-350 आसपास माणसं आलेली आणि हॉल पण व्यवस्थित होता, मस्त मजा आली जरा. लोक पण खुश झाले, खरोखर चांगलं नियोजन केलं असं बोलून गेली. अशा तऱ्हेने आता पुढील कार्यक्रम. ही डिझाईन करणारी साक्षी साळवी, बाजूला ही विनिताची मैत्रीण सुप्रिया, म्हणजे सर्व मैत्रिणींचं लग्न झालं होतं आणि ती विनिताच बाकी राहिली होती. हे बघा, ही आता मुलाची वहिनी आणि बाजूला माझ्या मुली अक्षता साळवी आणि साक्षी साळवी, म्हणजे हिनेच एक डिझाईन केलेली आहे रिंग ठेवायची, साखरपुड्याची रिंग ठेवते त्या डिझाईन तिनेच केलेली आहे साक्षी साळवी हिने. आणि बघा ना मुलगा मुलगी मांडावर बसलेले, विनिता आणि विनय साखरपुडा. परत एकदा मुलगा विनय सरवणकरांची वहिनी. रिंगच्या डिझाईनवरती जे केलेलं आहे त्याच्यावरती रिंग ठेवते वेळी फोटोग्राफर सांगतायत की असं करा तसं करा अशी ठेवा. आणि मेन म्हणजे कॉपीराईटसाठी मी हा मागचा बॅकग्राऊंड जो होता गाणं ते म्यूट केलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने मी थोडा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न. मुलगा मुलगी दोन्हीही खुश. अशा तऱ्हेने अंगठी घालायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. सुंदरसे म्हणजे माझे पाहुणे मंडळी, माझे आप्तेष्ट मित्रमंडळी आलेले माझ्या मुलीच्या साखरपुड्याला. साखरपुडा भांडुपलाच होता.
आता काय काय नवीन नवीन डिझाईन निघालेले आहेत, अंगठीसाठी वेगळी, दुसऱ्या अंगठीसाठी वेगळी, असं आता फॅशन निघालेले आहेत. ते आता काही मुलं नवीन पिढी आता फॉलो करतायत. जास्त गडबड म्हणजे फोटोग्राफर लोकांची असते. फोटोग्राफरला फोटो काढायचे असतात, असे उभे राहा, तसे उभे राहा, असं करा, तसं करा, त्याच्यामध्येच. आणि फोटो काढणं म्हणजे एक आठवण राहते आपली की आपण आपला साखरपुडा असा झाला, आपलं लग्न असं झालं. फोटो आपण केव्हाही पाहू शकतो. अशा तऱ्हेने गोड भरवताना अंगठी घालून झाल्यावर मुलगा मुलगी एकामेकाला गोड भरवत आहेत आणि खुश आहेत. अशा तऱ्हेने माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. मी वासुदेव रामचंद्र साळवी, माझी मुलगी विनिता Vasudev Salvi, देवगड बुरंबावडे, आणि मुलगा आहे तालुका राजापूर, गाव आंगले, विनय सरवणकर. असा तऱ्हेने साखरपुड्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. आणि जेवणाची पण व्यवस्था केली होती 7:30 नंतर. हे माझे एक कुणबी समाज बांधव, मला त्या दिवशी वाढदिवस होता, मला शुभेच्छा देताना. आणि ही माझी साळवी फॅमिली. जेवढे व्हिडिओ थोडेसे कोणी मी तर शूटिंग केलेलं नाही, ज्याने कोणी शूटिंग केली तेवढे व्हिडिओ मी टाकले, नाही तर बाकीचे बोलते पाहुणे मंडळी की आमचे व्हिडिओ टाकले नाही आहेत, असं काही नाही आहे. कारण मी होतो स्टेजवरती, कोणी शूटिंग केली काय केली मलाच माहीत नाही. धन्यवाद.